पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एम के एच ब्लॉगमध्ये. आज आहे डे टू. आज सुद्धा आपण काय काय करणार ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपलं दूध ठेवलेलं आहे परत. तर पहिला आपल्याला कधी पण कॉफी किंवा चाय पाहिजे, पहिला आपण तेच करतात, नंतर मग जे चालू करायचे ते चालू करतो मी.
बोलते.
आमच्या भाऊचा वर्कआउट चालू आहे. सकाळी उठायला कंटाळा येतो, आता घरी घरी बसून वर्कआउट करतो. आम्ही सकाळी पाच वाजता उठलेले आणि वर्कआउट करून आलेले आहेत.
सो आता आपला एम के भाऊ पोछा मारत आहे.
घरातला माणूस झाला, आता आला काढायला व्हिडिओ.
हे बघा, लादे किती क्लीन दिसत आहेत. बिचारा खूप मेहनत करत आहे, घर साफ करत आहे. हे बघा, हे बघा, बिचारा किती मेहनत करतो, घरात राहून रिकामी नाही बसत.
तर आता पोचा मारून आलेला आहे. आता आपला होम थिएटर खराब झाला आहे, तो पण आता रिपेअर करायला घेतोय. एक साईड वाजतो म्हणजे हम्म करतो नुसता. हे बघा, दाखवतो तुम्हाला चालू करून. हे बघा, चालू केलेलं आहे. ह्याला आता ओपन करतोय आणि बघतो काय प्रॉब्लेम आहे ते. चला, ओपन केला, थोडंसं हलवलं वगैरे तर चालू झाला. आता बघतोय, गाणे लावून बघतोय. आपल्याकडे एकच मोबाईल आहे, कॅमेरा नाही मिळत, त्यासाठी आता बंद करून गाणे लावून चेक करतो. आता कालच्या ब्लॉगची व्हिडिओ एडिटिंग करतोय, तुम्ही टाइम लॅप्स बघा. आत्ताच एक ब्लॉगची एडिटिंग झालेली आहे कम्प्लीट. आता आमच्या अर्णाकडे आलेला. काय खाते नावच नाही माहिती तिला, खाऊ खाते बोलते ना. अभ्यास केला का? अभ्यास केला? अभ्यास केला का सांग. तिकडनं कशाला कापून द्यायचं? हे असं खायचं आहे, हे असं खा, खेच असं. हे बघ, असं खेचायचं, हात धर. येते का? कसं लागते? शाळेतनं जाऊन आली?
हाय.
शाळेतनं जाऊन आली?
हो.
मग काय आज मजा काय केली?
कर. आज स्पर्धा होता, स्पोर्ट्स होते, स्पोर्ट्स.
कुठली?
लंगडी, लंगड धाव, अजून बुक बॅलन्स आणि उद्या सामना आहे.
कसला सामना?
तर लंगडी
लंगडी तू आहे का?
आहे.
हां,
आहे.
मग कशात नंबर आला?
आला ना नंबर आला.
मग
अरे ते होते ना, त्यांनी धक्का ते धक्का देतात अख्खा दिवस.
म्हणून
हम्म.
आमच्या मयंक शेठ आलेले आहेत. मयंक भाऊ शेठ प्रधान आलेले आहेत.
तुला काय नाही का काय
ते मयंक भाऊ आलेले आहेत. बरोबर आपला कॅमेरा चालू होता त्याच्यातच आलेला आहे. आज कसा लवकर आला?
आला लवकर.
ओटी नाही का तुला?
चला, ओव्हर टाइम रोज करायचे का ओव्हर टाइम?
मग रोज करायची.
हा आमचा भाऊ आहे मयांक भाऊ. मयांक भाऊ माझा मयंक भाऊ आहे हा.
आणि ही काय ही काय काय एक व्लॉग अपलोड केला का?
नाही अजून केला नाही, नऊ वाजता अपलोड करेल.
चालू आहे, चालू आहे, कन्सिस्टन्सी चालू आहे.
मग काय हीच ठेवायची.
ठेव.
तुझं काय वाटते, मग येईल का ब्लॉग बनवायला घरी? हां चल मग बसो बसो गाडीवर बसो
हो.
चल मग,
बसो बसो.
आमच्या ताईची उद्या पिकनिक आहे, पिकनिक.
पिकनिकला चालली उद्या?
हो.
कुठे?
ए शिंबुला उमंग पार्क.
स्विमिंग पूलला पण कुठे?
चल डायरेक्ट कसं बस, चल पटकन
चल चल
डायरेक्ट घेऊन जाऊ तुला. पकडली, सापडलेली आहे.
दादा तिला घेऊन ये.
चला, सापडलेली मुलगी.
जा घेऊन. टाटा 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 टाटा
बाय बाय कर ना, कर बस, टाटा कर.
टाटा. ए
त्याला सांग तू पण बस,
उद्या असेल तर आणेल हा खाऊ.
त्याला सांग ना तू पण बस.
काय
खाऊ उद्या असेल तर देवाला आता.
कुठला?
चला बाय.
टाटा.
आर्ना का गाना सुनेगा? काय खायला लागलाय तू हावरी?
कॅबरी.
का कधीच कॅडबरीच खायची का? तर
तुम्ही सांगितली ती मला यायला.
मी सांगितलं म्हणून कॅडबरी खायची? तू काय कॅडबरी खायला झाली का फक्त मग?
मस्त आहे, मस्त आहे.
हा मस्त आहे वाली हावरी. ते मला तो आवडत नाही अजिबात.
तू पण नाही आवडत.
का?
तू त्याला दादा मला केळं कापून दे, छोटूसे छोटू.
अख्खा दिवस मस्ती करायला पाहिजे, नुसती उलट बोलायला पाहिजे अख्खा दिवस. आताच खाऊ खाल्लं आणि आता केळं पाहिजे. जाडी डुंबऱ्या तर वजन करेल हा? आता वजन करेल हा? मला रोज वजन दाखवत असते ती. काय चाललंय बघा हिचे नखरे, काय चाललं नखरे काय संपत नाही आमच्या आर्नाचे.
हे बघा किती
हे बघा वजन दाखवते तुम्हाला.
हे बघा किती किलो झालाय.
जाडी झालाय तू, सोळा किलो झालाय, सोळा किलो, पंधरा किलो.
डोकं बघा.
चल उठ.
अयो कुणाला डोकं.
आर्नाचे नखरे बघा, टीव्ही लावून दे ना तर घरी चालली सांगते. हे बघा, हे बंद कर टीव्ही, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. कुठे चालली? जा आता घरी जा, घरी जा आता. टीव्ही लावून दे ना तर घरी चालली सांगते अशी.
हे यार ना काय यार धुरा धुरा करून ठेवलाय, काहीतरी बोल.
हेच असते तिथं नेहमीच.
हा तेवढाच बोलते, कार्टून बघायला लागलाय इकडे बसून.
बस हे बघ, हे बघ.
कालचा व्लॉग लावलाय घरी. ना कसा वाटतो व्लॉग? आता अशी बनवायचे का व्लॉग? हे बघा व्लॉग मध्ये खात आहेत ते तिला आता पाहिजे, रडायला लागलाय. काय पाहिजे? वडापाव खातात ते. कालच्या व्लॉग मध्ये वडापाव खाला ते, तर काल खाला ते, आम्ही आज थोडी खाला.
बाबू आता
मला पाहिजे ते काय?
तर मग जा दुकानावर घेऊन ये जा.
फराळी चिवडा देऊ तुला, चिवडा देऊ, चिवडा खा. भूक लागल्या सांग ना, रडायचं नाही, किरकिर नाही करायचं.
बघला.
किसका गाना सुनेगा?
क्रिश का गाना सुनेगा दिल ला दिया.
ए, उडवत नाही, उडवत नाही. हा दे ना, थांब, तुला चिवडा आणते. रडू नको, रडू नको.
नको आणि कालाच्या ब्लॉग मध्ये
आता एक अजून एक मेंबर आलेले आहे.
हे तुम्हाला पण
काय
हा प्रसाद
हे तुम्हाला पण
काय प्रसाद घेऊन आली?
ल
कुठची प्रसाद घेऊन आली?
आमच्या इथं
पण कुठे गेलेली तू?
ते घरात नका लागत, धर धर झाला. हाय हाय हाय.
कुठे गेलेली? होय कुठे गेलेली का? होय स्पिनर दे ना मला फिरवायला, दे ना, दे ना फिरवायला, दे दे.
नको नाही.
कुठे गेलेली तू? कुठे गेलेली?
अण्णा तुला नाही नाही माझ्याकडे तर क्यू कुणाला माझ्याकडे
हा, घे. रडत नाही पिल्लू, घे.
स्पिनर
बस, भूक लागल.
दाखव ना आपण फिरवतोय बघ, तुला पण दाखव, तुला पण देतो.
नको ना, नको.
ये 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 काय करणार पानू? फिरवतात कसं माहितीये का तुला? फिरव ना.
पकड, हे बघ, असं पकड. हे बघ, असं पकड.
हातापेक्षा मोठा आहे तिच्या.
हे बघ, असं पकड, पकड, पकड. असं नाही, असं नाही. हे बघ, पकड ना, मी सा- सांगते ना तुला.
हे बघ आर्ना, बघ आर्ना, नाकावर फिरवल बघ, नाकावर फिरव,
नाकावर.
नाकावर फिरव ना ना हा डोक्यावर फिरव.
नाही.
सही.
ए, पाणी ओतलं, ए, माया. हिच्या डोक्यावर, हिच्या डोक्यावर फिरव.
तुझ्या डोक्यावर फिरू.
हिच्या डोक्यावर, हिच्या डोक्यावर. थांबा, थांबा, वरती जा.
छोटे
हा, हा, कर ना.
थाव थाव थाव,
नाकारा लागेल ना.
हळू हळू हळू. ए पडला.
अयो पडलो.
हो तुझा कॅमेरा कुठे गेला?
कोणता काही ठेवला?
ए ते संपलं.
पांडू, तुझा कॅमेरा
गडी हे काय तुझा काय ना
कॅमेरा कुठे गेला? तो कॅमेरा आहे, तो कॅमेरा आहे, तो काल आणलेला तो कॅमेरा
तो तो काय गडी गडी
घरी ठेवला. हां, तू कुठे गेलेली फिरायला?
दाखवला कॅमेरा.
मला दाखवला तू, मला दाखवला.
फोन आला, फोन. तिला वडापावची भूक लागलेली, आता केळी वेफर खाते ती. पोट भरला का? पोट भरला नाही? मग किती पाहिजे? वडापाव पाहिजे. हो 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 हो
बर हो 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 हो. भूक लागलाय बोल. हो हो भूक लागली.
भूक लागलाय मग आता केळी वेफर खा, मी चालला.
हो.
हां,
मम्मी खाऊ
मी आता कालचा ब्लॉग अपलोड करतो, थंबनेल वगैरे बनवायचे ते करून टाकतो. चला, आज भावानी संकष्टी आहे, त्यासाठी भजी बनवलेले आहेत. हे बघा. अरे संकष्टी स्पेशल का?
भजी खा, भजी खा.
काय संकष्टी स्पेशल?
संकष्टी स्पेशल म्हणजे काय असते?
आज संकष्टी आहे म्हणून बनवलंय ना.
तू पण कधीतरी बनवत जा ना, तू पण कधीतरी बनवत जा ना.
हा, अरे कधीतरी बघू यार.
आमचा भाऊ ब्लॉग बनवतो.
अरे ते फक्त ते व्लॉग मध्ये दाखवण्यासाठी ते काय बनवलेले, ते अंड बनवलेलं,
अरे अंडपाव मला जमते भाऊ.
ते व्लॉग मध्ये दाखवण्यासाठी बनवलेलं ते.
अंडपाव, हे बघ, अंडपाव, मॅगी आणि चाय आणि कॉफी बस, आणि भात, बस एवढंच बनवता येते.
कॉफी बस. थांब थांब बाळा.
घे आता भजी बनव, चल घे.
ते भजी बनवायला नाही ना जमत.
अरे पण घे ना बन.
अरे जमतच नाही ना, बरोबर ना मित्रा?
बरोबर,
आता भजी बनवलेले आहेत तर थोडीशी टेस्टिंग करून घेतो. घेऊ का रे हे कंटेंट?
तुझी इच्छा, तुझी इच्छा.
खाली आम्ही.
हा.
कोणतरी आलं काय? कशाला आलाय?
थंड लागते रे, थंड लागते रे, नको रे, नको
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हे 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 इकडे बघ, तुला
पिऊन टाक, पिऊन टाक. गरम आहे.
नको रे, माझ्या पोलीला नको रे.
थांबा, तुला वडेपाव पाहिजे होते ना?
हो
मग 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 आता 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 भजी केले तर भजी खाणार का?
आज कशाला आलाय तू?
हम्म मग चल, हातात ना आनंद ना.
खाणार कशी खाणार?
उठ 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 उठ, आडशी डोर हातात पाहिजे.
भजी भजी दे बघ तिले दादाने जा लवकर वडापाव.
चल, मी ना आणून देणार, जा जा. तुला भजी पाहिजे की नाही?
नाही पाहिजे.
हा मग चल, मग चल लवकर.
हो बोल ना, हो बोल ना.
मग एकदा वडेपाव दे तिला, वडेपाव खा आणि कसं लागते सांग.
नाटके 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 ना.
आज अभ्यास केला का विचार पहिला.
इकडे बघ, अभ्यास केला का?
अभ्यास केला का?
मग कधी करणार आता? मम्मा मारणार तुला.
तुला मारला तुला
तुला मला थोडी अभ्यास करायचा आहे, तुला अभ्यास करायचा आहे. उद्या शाळेत पण नको जाऊ ना.
तू पण
सुट्टी आहे उद्या एक दिवस.
हा, मी शाळेत जातच नाही, तू पण नको जाऊ ना.
हा चालेल चालेल.
हा चालेल ना, चालेल ना, नको जाऊ, इकडेच झोप मग आज. लाज वाटते बोलायला.
तू पण वाटते का?
हा उलट बोलते, उलट उलट बोलते, उलट बोलते, उलट बोलते. हा मग आता रोज येणार का ब्लॉग बनवायला?
हो.
हा नक्की नक्की.
खोटं खोटी आहे खोटी.
खोटं बोलते लगेच, खोलती बोलती. चल जा. काय बोलतो आता?
एवढं झालं तर जेवून घेतो, नंतर नंतर सांगू.
हाय जेवायला.
जेवायला काय वालाची भाजी, गपचूप रस घ्यायचा, भजी घ्यायची आणि जेवायचं. आपण वाल खात नाही. भजी, लिंबाचं लोणचं आणि वालाचा रस फक्त.
आता जेवण घेत आहेत.
फक्त जेवण.
जेवणात बघा वालाची भाजी, भजी आणि भात आणि लिंबाचं लोणचं आहे. घेऊया चला. आता जेवण झालं पण आज राऊंडला येत नाही भाऊ. आता जेवण झालं, आता जेवण झालं पण आता भाऊ येत नाही राऊंडला आज.
फॉर्म भरायचा, फॉर्म भरायचा मला. अरे फॉर्म भरायचे मला.
कसला कुठे नेवी झाला कुठे?
Bombay high court,
Bombay. तर
Bombay high court.
मी आता चाललाय मित्राकडे, थोडंसं त्याचा इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम झालाय तर बघायला मीटर घेऊन चाललाय त्याच्याकडे. आता आर्ना आमच्यासाठी मोदक घेऊन आलेले आहे. तू किती खाले मोदक?
एक.
एक. नक्की ना? तू किती खाले का? एक. मग आम्ही पण खाऊ. होय, कुठे चालली? आत्ताच आपला कालचा ब्लॉग एडिट झालेला आहे. खूप लेट झाला एडिट, आठ वाजलेले आहेत तरी अजून ब्लॉग अपलोड नाही झाला, कारण की आज खूप काम होतं ना, त्यासाठी ब्लॉग अपलोड नाही झाला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching.